छत्रपती शिवाजी महाराज भारताचे घटनाकार शिल्पकार ह्याच्यामुळं लोकशाहीमध्ये आपण आज एकत्र येऊ शकतो एकत्र बोलू शकतो ज्यांनी आपल्याला लोकशाहीत आपापल्या मताचा आपला कडवा अधिकार दिला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ह्या ठिकाणी माझ्या रमेशला मानणारा त्याच्यावरती मुलाप्रमाणे प्रेम करणारा मतदार बंधू आज होती नाव मला दिली होती तरी पण मी आदरणीय व्यासपीठ असं मग संबोधतो आणि सर्वांना धन्यवाद देतो कि दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस गेलं दोन हजार चोवीस आलं आणि दोन हजार चोवीस असताना सुद्धा दहा महिन्याच्या कालावधीमध्ये माझा मित्र रमेश यानं ज्या पद्धतीचं गाव खेड्यामध्ये वस्तीमध्ये झोपडपट्टी मध्ये ज्या ताकदीनं ज्या कळकळीनं ज्या तरमळीनं काम केलं त्याची आज ही पोचपावती तुमच्या माध्यमातनं मला या ठिकाणी आणि म्हणून आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल भारतामध्ये आतापर्यंत आपला समाज असेल गावगाड्यातला आकडा पगड जात असेल बाबा भरपूर असतील या प्रस्थापितांनी आपल्याला हमेशा वंचित ठेवण्याचा कार्यक्रम राहू वंचित आपला उपयोग फक्त मतदानासाठी आपला उपयोग आणि आदेश द्यायचा आपण तिथं जाऊन शिक्का मारायचा ही पद्धत कुठंतरी आपल्याला आता बंद पाडायचे आणि आपल्याला माझा मित्र रमेशच्या माध्यमातून आपल्याला हे बंद पाडायचं हे लक्षात ठेवा आराला कार थोक्यास ठोका ही माझी पद्धत आहे आणि मला वाटतं वाटत याचा रमेश असल्यामुळं माझं त्याचा उपयोग येऊन आराला कार कोण आलं मालक आम्हाला काही देण्यात येणार आहे का माझ्या जीवाला जीव देणारा आरब्या रात्री त्या ठिकाणी रस्त्यावर उतरणारा माणसाला त्या ठिकाणी हातात हात ठेवणारा चोवीसला हा रमेश तुमच्या मनात तुमच्या हृदयात आहे त्या ठिकाणी त्याला मी लिहून ठेवल्याशिवाय राहणार असा कारण आपली आल्हाद ही विस्थापितांची आहेस्थापितांना आपण घाबरत नाही हेच ठेवायचं जो जनतेबरोबर जो पीडित बरोबर जो वंचिता बरोबर जो जनग लोकांच्या रोटी मध्ये त्याच्या घरची चूल पिकली पाहिजे त्याच्या काच्या भाकर चालली पाहिजे हा तो विचार करतो तो माझा मित्र आणि म्हणून आज रमेशच्या विनंतीवर ना मी ह्या ठिकाणी आलो कारण एक लक्षात ठेवायचं जो घरी घरी सांगतो जो गोरगरिबांच्या मनसेला देतो त्याच्यासाठी आपण आज भारताचे तिसरे अंदा व्हायला निघालेले पंतप्रधान मी फक्त पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी यांच्या कारण पर्यंत आतापर्यंत गेल्या साठ वर्षामध्ये काँग्रेसनं फक्त संस्थानिक निर्माण केले गोरगरिबांचा विचार केला नाही भारतावरती फक्त या संस्थानिकाचे सात ते आणि ज्या वेळेस सरकार बदललं त्यावेळेस प्रत्येकाला आपला अधिकार प्राप्त झाला त्या ठिकाणी विस्थापित असलेला सावंत आमदार होऊ शकतो मंत्री होऊ शकतो मग माझा हा रमेशाही काय आमदार होऊ शकत नाही का मंत्री होऊ शकत नाही आणि म्हणून लोकशाहीनं तर आपल्याला अधिकार दिलेला आहे आणि ज्या पद्धतीनं नरेंद्र भाई मोदी फक्त भारताचे पंतप्रधान नाही करोना काळामध्ये ते बघितलं असेल आता मोदीला स्वतःचा नेता मानतो विश्व नेता मानत आणि म्हणून येत्या दोन हजार चोवीस सात मे जे मतदान होऊ असलेलं आहे त्यामध्ये माझी कळकळीची आणि हमर विनंती आहे रमेशच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं तुम्ही जर रमेशवर प्रेम करत असाल त्यांना दिलेला आदेश किंवा त्यांना दिलेला प्रेमाचा संदेश समजून उमेदवार कोण आम्हाला माहीत नाही पण ह्या वेळेस आपला विश्व नेता प्रदान होण्यासाठी आपल्याला कमळाच्या चिन्हावरती त्याच्या पुढचं बटन दाबून प्रचंड मतानं परत एकदा भाई मोदींना पंतप्रधान झालेला बघायचं आहे आणि त्याची परिणिती तुम्हाला जागतिक लेवलवरती आल्याशिवाय राहणार नाही आणि हात माझे सावंत श्वासात श्वास असेपर्यंत रमेश माझ्या मित्राचा हात भविष्यात कधीही सोडणार नाही एवढं वचन देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो